नमस्कार. आज 27 ऑगस्ट. राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात पावसाला पोषक हवामान तयार झाले आहे. आज कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. ओडिशाच्या किनाऱ्यालगत कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले असून त्याला जोडून समुद्रसपाटीपासून तब्बल 7.6 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहताना दिसत आहेत. ही हवामान प्रणाली वायव्य दिशेने सरकत असून तिची तीव्रता आणखी वाढण्याची शक्यता आहे. तर मान्सूनचा कमी दाबाचा पट्टा गंगानगर, सिरसा, आग्रा, बांदा, सिधी, संबलपूर मार्गे पूर्व मध्य बंगालच्या उपसागरापर्यंत पसरला आहे. तसेच पूर्व विदर्भापासून ते बंगालच्या उपसागरातील या कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत हवेचा पूर्व पश्चिम कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला आहे. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज राज्यातील कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असून पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात मध्यम ते जोरदार तर बीड, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या.